Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पुणे येथे पार पडलेल्या पत्रकार संघटनेच्या बैठकीमध्ये संदीप पांचाळ यांची व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या डिजिटल मीडिया विंग पुणे पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या अध्यक्षपदी निवड झाली. पत्रकारांच्या क्षेत्रामध्ये निर्भीडपणे केलेले काम आणि अनुभव पाहता त्यांची पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. Voice of media digital media विंगचे संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेशाध्यक्ष हर्षद लोणार, कार्याध्यक्ष अशोक घावटे, पुणे जिल्हाध्यक्ष अमीन गोरे, उपाध्यक्ष अश्विनी पुरी यांच्या हस्ते सदर निवडीचे पत्र देण्यात आले. पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी एकत्र येऊन संघटनेची बांधणी करणार आणि लढा उभारणार असल्याचे voice of media digital media विंगचे नवनिर्वाचित अध्यक्ष संदीप पांचाळ यांनी सांगितले. निवड झाल्यानंतर विविध क्षेत्रातून कौतुकाचा आणि अभिनंदनाचा त्यांच्यावर वर्षाव होत आहे. सरपंच परिषदेच्या सोलापूरच्या जिल्हा समन्वयक वनिता सुरवसे यांनीही त्यांचे कौतुक करून अभिनंदन केले.